आपला भारत देश हा शांतताप्रिय देश आहे. कोणाच्याही नादीला विनाकारण लागत नाही. परंतु कोणी आपल्या भारताच्या विरुद्ध वागत असेल किंवा नुकसान करत असेल तर त्याच्याविरुद्ध उत्तर द्यायलाही तेवढंच तत्पर असतो आणि त्याचा बदला निश्चितपणानं घेत असतो. आपण बघितलं असेल, पहलगाम हल्ल्यामध्ये या ठिकाणी पर्यटकांना त्यांनी पुरुषांना मारलं आणि त्यांना विचारलं कुठल्या जातीचे, धर्माचे असं म्हणून विचारून त्यांना ते मारलं आणि अशा वेळेला अशा पद्धतीने निगरून हत्या पुरुषांची केली. आणि म्हणून भारताने ठरवलं की जे दहशतवादी या ठिकाणी पर्यटकांवर हल्ले केलेत किंवा जे ट्रेनिंग कॅम्प आहे जिथे त्यांनी ट्रेनिंग घेतलं आहे आणि दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणारे कॅम्प आहे त्यांच्यावरही लक्ष करून ते उद्ध्वस्त केले. म्हणून भारताने जगालाही हेही दाखवून दिलं की आमच्या नादी कोणी लागू नये, आमच्या नादी लागले तर अशाच पद्धतीच्या कारवायांना त्यांना त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. आणि म्हणून त्याच्यासाठी मोदी साहेबांनी आणि आपल्या सैन्याने एक धडा चांगल्या रीतीने पाकिस्तानला शिकवला आहे. याच्यापुढे पाकिस्तान असं कारवाई करण्याचं धाडस करणार नाही. त्याचबरोबर त्यांचे जे दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प होते ते सुद्धा उद्ध्वस्त केल्यामुळे या पुढच्या काळामध्ये भारताची सर्वांना भीती वाटेल असं निश्चितपणानं दिसतंय. आणि अशाच पद्धतीने जर अजून कोणी आमच्या नादी लागेल तर त्यांना निश्चितपणानं मोदी साहेब, मोदी साहेबांचं सरकार आणि सैन्य निश्चितपणानं त्यांना धडा शिकवेल हे सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे.
देखो सर, ऐसे मैं भी अभी आज तक बी एस एफ में था। इकतीस अक्टूबर को मैं पेंशन रिटायरमेंट आया इस साल, पिछले साल में। तो जैसे मेरे पी एम मोदी साहब ने जो बताया था कि मैं हम इसके जो हमारे पहलगाम में जो हमला हुआ था, जो छब्बीस निष्पाप लोगों को मारा, उसका हम बदला लेंगे। तो जैसे मोदी जी ने बोल के दिखाया था वैसे करके दिखाया है। तो अभी जो हमारी सेना ने जो बदला लिया आज कल जो है, तो उसके ऊपर मुझे पूरा गर्व है। और हमारी सेना जो है किसी काम के पीछे नहीं रहती है और दुनिया की नंबर वन सेना में हमारी गिनती होती है। तो जो है भारतीय सेना काफ़ी जो है हिम्मत वाली और एक अच्छी सेना है हमारी।
जय हिंद. भारतीय वासियांना माझ्या जय हिंद. मी माजी सैनिक राजेश गिरनार. काल रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या नऊ जिथे अतिरेकी वास्तव्य करत होते त्या वास्तव्याला उद्ध्वस्त केलं, याचा मला फार फार अभिमान आहे, माझ्या सैन्याचा अभिमान आहे. पुलवामा पहलगाम येथे झालेल्या सव्वीस आपल्या निष्पाप बळी हिंदूंचा जो बळी घेतला नाव विचारून विचारून त्याचा बदला आपल्या सैन्याने घेतला आहे, याचा मला फार फार अभिमान आहे. आणि मी आम्हालाही असं वाटतं की आजही आम्ही तिथं राहिलो असतो तर आम्हालाही असं एक छोटंसं युद्ध करायची आम्हाला
संधी.
संधी भेटली असती. तरी नरेंद्र सर, नरेंद्र मोदी साहेब, मंत्रिमंडळ आणि आमचे सैनिक सुरक्षा सर्व यांच्या मी फार फार मनापासून मला अभिमान आहे आणि याचं चोख उत्तर दिलं आहे. याच्यापुढेही जर असं काही घडलं तर याचं डबल उत्तर दिलं जाईल असं मी माझ्या मनापासून आपली ही व्यक्त करतो.